Smruti art कॉर्नरमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. 27 फेब्रुवारी फक्त एक दिवस नव्हे, तर हा दिवस म्हणजे समर्पण, हा दिवस म्हणजे अभिमान. 27 फेब्रुवारी हा मराठी भाषा गौरव दिन म्हणून केला ऐलान. ज्ञानेश्वर आणि तुकाराम यांची साधना म्हणजे भक्ती चळवळ. ओवी, अभंग आणि ज्ञानेश्वरीतून दिले आध्यात्मिक बळ. ज्ञानेश्वरीच्या गोड शब्दात संतांचा संदेश प्रकटला घराघरात, मराठी उरात. तुकारामांचे अभंग प्रेरणादायक, स्फूर्तिदायक, मराठीतून दाखविला भक्तिमार्ग प्रकाशक. ओवीतील गोडी, अभंगातील गती, जगभर पसरवली मराठी भाषेची ख्याती. शिवाजी महाराजांनी दिले मराठी भाषेला मान, फारशी भाषेसम मराठी भाषेला दिला कार्यालयीन सन्मान. राजवटी न्यायालयीन कामकाजात मराठीचा वापर, मराठी भाषेचा दर्जा उंचविण्याकडे जाणीवपूर्वक धडपड. टिळकांनी केसरीद्वारे उमटविले स्वराज्याचे सूर, मराठी संस्कृती फुलविण्याचे, संवर्धनाचे दिवस नाही दूर. शाळेतील पाट्यांवर उमटला मराठी भाषेचा ठसा, मराठीतून प्रकटविला क्रांतीचा संदेशा. पूर्वीच्या लोकांनी केले आहे कार्ये महान, न बाळगता कसलाही अभिमान. करुनी त्यांना वंदन, चला आज आपण जपू त्यांचा स्वाभिमान. आज आहे 27 फेब्रुवारी, मराठी भाषा गौरव दिन. प्रगतीसाठी जरी इंग्रजीची आस धरली असली तरीही अपूर्ण आपण आपल्या मराठी मातृभाषेविण. आजची पिढी घेते झेप साता समुद्रापार, आहे सर्वगुण संपन्न, हुशार फार. करू विनंती त्यास, मायबोली मराठीवर ठेवा प्रेम अपार. जपा आपली संस्कृती, आपल्या परंपरा उरात मनामनात. मायभूमी व मराठीची महती पोहोचवा तिथल्या घराघरात. कुसुमाग्रजांच्या कथा, कविता आणि नाटकांची माया, जणू साहित्याचं शिखर, शब्दातून पसरवली ज्ञानाची छाया. मराठी भाषा गौरव दिनी कुसुमाग्रजांच्या स्मृतींना नमन करू. धरूया आज घेऊन शपथ, मराठीला पुन्हा जिवंत करू. मराठी भाषा गौरव दिनी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. मराठी भाषेला जपत मराठी संस्कृतीला अजून हर्षित प्रफुल्लित करू, हीच सदिच्छा. धन्यवाद. तुम्हाला माझी ही कविता आवडली आहे ना? तुमचा अभिप्राय नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अगदी बरोबर, बेल आयकन प्रेस करा. भेटूया लवकरच. अच्छा.